संपत्ती सोहळा नावडे मनाला, संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला हा छंद पंढरीचा, लागला हा छंद पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या राग भीमप्लासवरती आधारित असलेल्या रचनेचे नोटेशन पाहतोय. अभंग आहे संत तुकाराम महाराजांचा. राग भीमप्लास काळी दोनमध्ये वाजवतोय. ह्याच्यामध्ये गांधार आणि निषाद हे दोन स्वर कोमल आहेत, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. पाहूया नोटेशन काळी दोनमध्ये.
संपत्ती सोहळा प प सा रे ग प प म ग रे सा नी नी सा ग रे सा सा, लागला हा छंद नी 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 द प द सा ध प म ग पंढरीचा ग म प प.
सेकंड टाइमला
लागला हा छंद पंढरीचा नी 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 द प द सा ध प म ग ग म प म ग रे सा.
परत ध्रुपदाची ओळ संपत्ती सोहळाप्रमाणे घ्यायची ही ओळ.
जावे पंढरीसी आवडे मनासी, प प सा रे ग प प म ग रे सा नी नी सा ग रे सा सा.
ही ध्रुपदाची ओळ तीन वेळा घेतल्यानंतर पुढची जी ओळ आहे,
करी एकादशी आषाढीची नी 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 द प द सा ध प म ग ग म प प, करी एकादशी पंढरीशी.
परत ध्रुपद.
जावे पंढरीसी आवडे मनासी.
ही ध्रुपदाची ओळ तीनदा वाजवायची आहे. शेवटच्या अंतराला थोडीशी वेगळी चाल लावली आहे, एकच ओळ फक्त वेगळी आहे.
ग म प नि सा सा ग रे सा नि सा सा, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याच्या मनी. ग म प नि सा सा ग रे सा नि सा सा, त्याची चक्रपाणी वाट पाहे.
लागला छंद कसा घेतला आपण सुरुवातीला पहिल्या अंतरात, त्याचप्रमाणे ही ओळ घ्यायची आहे.
नी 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 द प द सा ध प म ग, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे.
जावे पंढरीसी आवडे मनासी. शेवटी ध्रुपदाची ओळ तीन वेळा घ्यायची आहे. अशा पद्धतीने अतिशय छोटा अभंग आहे, सुंदर चाल आहे, राग आहे भीमपलास. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.